लग्नानंतर होईलच प्रेम. भाग सत्तेचाळीस. पुढच्या दिवशी सकाळी स्वराची झोप उघडली तेव्हा तिला स्वतःला बेडवर एकटं आढळलं. रात्रीची घटना आठवताच ती दचकली. तिने इकडे तिकडे पाहिलं, अद्वैतला शोधत होती, पण तो खोलीत नव्हता. ती पटकन उठली आणि बाहेर आली. ती संपूर्ण घरात त्याला शोधत होती. खाली गर्वने सांगितलं की तो लवकरच ऑफिसला निघून गेला. हे ऐकून स्वराचा चेहरा उतरला. तिला फक्त त्याला समोर पाहून समाधान हवं होतं, पण तो इथेच नव्हता. अथर्वने जेव्हा आपल्या वहिनीला उदास पाहिलं तेव्हा तो पटकन म्हणाला, तुम्ही उदास होऊ नका वहिनी. जेव्हा दादा येईल तेव्हा आपण मिळून त्यांना मारू आणि त्यांच्याकडून चॉकलेट आणि आईस्क्रीमही मागू. त्यांना ते आपल्याला द्यावेच लागेल. त्याच्या या बोलण्यावर ती हलकसं हसली. मग ती खोलीत जाऊन तयार होऊ लागली. इकडे शैलवीजींनी अवंतिकाजींना फोन लावला. त्या आधीपासूनच इच्छा व्यक्त करत होत्या की लवकरात लवकर साखरपुडा आणि लग्न दोन्ही व्हावं. त्यामुळे त्यांनी साखरपुड्याची तारीख ठरवण्यासाठी फोन केला होता. शैलवीजींनी शांत स्वरात उत्तर दिलं, तुम्हाला जे योग्य वाटेल ते करू शकता. आम्हाला काही हरकत नाही. उर्वरित एकदा अद्वैतला विचारून घ्या. अवंतिकाजींना हे खूप आवडलं, कारण त्यांनी एकदाही विचारलं नव्हतं की एवढ्या लवकर साखरपुडा का करत आहात. अवंतिकाजींनी संध्याकाळी येण्याचं सांगितलं आणि फोन ठेवला. शैलवीजींनी ही गोष्ट स्वरा, अहिरा आणि अद्वैत यांना सांगितली. स्वराने आणि सार्थकने तर एकत्रच येण्याचं ठरवले होतं. बाकीच्या तयारीसाठी त्या आणि बानी स्वतः लक्ष देणार होत्या. आहिराने आज हाफ डे घेतला आणि मिहिरला सांगून घरी निघाली. तिकडे स्वरा आणि सार्थक कॉलेज सुटल्यावर थेट घरी निघाले. दोन्ही मुलांना घेऊन ते लवकरच घरी पोहोचले. स्वराला वाटलं की आल्याबरोबर तिला अद्वैत दिसेल, पण तो अजून आला नव्हता. काही वेळाने अवंतिकाजीही आल्या. शैलवीजींनी त्यांचे स्वागत केलं आणि गप्पा सुरू झाल्या. तेवढ्यात अद्वैतही आला. तो सरळ त्यांच्याजवळ बसला आणि त्यांच्याशी संवाद साधू लागला. अवंतिकाजींनी सगळ्यांकडे पाहिले आणि म्हणाल्या, माझ्या मते आपण आधी साखरपुडा करून टाकूया आणि नंतर शक्य तितक्या लवकर लग्नाची तारीख ठरवूया. अद्वैतने त्यांच्याकडे पाहिलं आणि उत्तर दिलं, जरा जास्त घाई नाही का होत आहे आंटी? माहितीये तुला टेन्शन येत असेल, पण मी काय करू, मलाही काळजी वाटतेय. तुला ठाऊक आहे का, होणाऱ्या नवऱ्यापासून नवरीला लपवणं किती अवघड असतं, तेही जेव्हा ती त्याच्या ऑफिसमध्येच काम करत असते. त्यांनी हे म्हणताच अचानक त्यांना आठवलं की अहिरा मिहीरसोबतच तर काम करत होती. त्यांनी पटकन अहिराकडे पाहिलं आणि विचारलं, तू काही सांगितलं नाही ना?
त्यांच्या अचानक प्रश्नाने अहिरा दचकली आणि पटकन म्हणाली, हा. अवंतिकाजींनी स्वतःला सावरत विचारलं, अगं, त्याने कधी विचारलं किंवा लग्नाबद्दल काही बोलला तर तू सांगितलं नाहीस ना की तुझं लग्न ठरलंय? अहिरा पटकन म्हणाली, अहो, तो आधीच गोंधळलेला फिरतोय. त्याने मला जितका त्रास दिलाय त्याचा थोडा तरी बदला घ्यायला मजा येत होती, म्हणून मी काहीच सांगितलं नाही. तिच्या या बोलण्यावर अद्वैत आश्चर्याने तिच्याकडे पाहू लागला. तर अवंतिकाजी आनंदाने म्हणाल्या, शाब्बास, अजिबात सांगू नकोस. जेव्हा तो साखरपुड्याच्या दिवशी प्रत्यक्ष पाहिल तेव्हाच कळू दे. त्याच्यावर मला अजिबात भरोसा नाही. तो काहीही करू शकतो. खरं तर तो असं काही करणार नाही, पण मी लग्नाच्या बाबतीत कोणताही धोका पत्करू शकत नाही. अहिराने हसून होकार दिला. शेवटी तिलाही मिहिरला छळायला मजा येत होती. अवंतिकाजींनी आता अद्वैतकडे पाहिलं आणि म्हणाल्या, बेटा, तू मिहिरला चांगलं ओळखतोस. तो कसा आहे हे तुला ठाऊक आहे. पण मी त्याची आई आहे. मी त्याचा तो स्वभावही पाहिलाय जो कुणालाही माहीत नाही. आणि तो म्हणजे त्याला लग्नांचा प्रचंड तिटकारा आहे. मी त्याला त्याच्या लग्नापासून दूर पळू द्यायचं नाहीये. इतक्या मोठ्या प्रयत्नांनी त्याने होकार दिलाय तर मी हा संधी दवडणार नाही. आणि जेव्हा इतकं चांगलं नातं जुळतंय तेव्हा तर अजिबात नाही. अद्वैत त्यांच्या बोलण्याकडे लक्ष देत होता. त्यानेही त्यांची बाजू समजून घेतली आणि होकार दिला. लवकरच साखरपुड्याची तारीख ठरवली गेली. पंडितजींनी शुभमुहूर्त पाहिला आणि पंधरा तारखेला साखरपुडा ठरवला. अद्वैतने पंडितजींकडे पाहिलं आणि म्हणाला, हे खूप लवकर नाही का? आज तेरा तारीख झाली. पंडितजी शांतपणे म्हणाले, यापुढे साखरपुड्यासाठी शुभमुहूर्त नाही बेटा. अद्वैतने काही न बोलता मान हलवली. सगळे लग्नाच्या गप्पांमध्ये मग्न असताना अथर्व आणि आयातही मोठ्या उत्सुकतेने ऐकत होते. अचानक अथर्व सोफ्यावरून उठला आणि सार्थकसमोर जाऊन उभा राहिला. सार्थकने त्याच्याकडे पाहताच तो म्हणाला, डॅड, मला पण लग्न करायचंय. सार्थक त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागला. बाकी सगळ्यांच्या नजरा देखील त्याच्याकडे गेल्या. सार्थकला वाटलं की तो लहान आहे म्हणून सहज असं बोलला. म्हणून त्याने हसत विचारलं, असं आहे का? मग कुणाशी करायचंय लग्न? तेवढ्यात आयात मागून बोलली, माझ्याशी, अजून कोणाशी? सगळे आश्चर्यचकित होत त्यांच्याकडे पाहू लागले. हे लहान लहान पोरं लग्नाची स्वप्न रंगवत होती. आयात पटकन पुढे आली, अथर्वचा हात पकडला आणि म्हणाली, चल लग्न करूया. बानी हसत म्हणाली, बाळांनो, तुम्ही अजून खूप छोटे आहात. अजून तुमचं लग्न होऊ शकत नाही. आधी अहिराचं लग्न होईल, मग गर्वचं आणि त्यानंतर तुमचा नंबर येईल, समजलं?
तिने त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला आणि विषय बदलून टाकला, कारण हे लहानगे काय आणि किती समजणार होते. अवंतिकाजी हसून म्हणाल्या, खूप गोड मुलं आहेत, यांच्याही लग्न लावून टाकूया. हे बोलून त्या खुदकन हसल्या आणि त्यांच्यासोबतच बाकी सगळ्यांनाही हसू आलं. साखरपुड्याचा मुहूर्त ठरला होता. आहिरा आनंदी होती. अवंतिकाजी तिच्याजवळ गेल्या, तिला प्रेमाने डोक्यावरून हात फिरवत तिचा चेहरा दोन्ही हातांनी धरला आणि तिच्या कपाळावर प्रेमाने किस घेत म्हणाल्या, फक्त एक आठवडा आणि मग तू आमच्या घराचा भाग होणार आहेस. आहिराने गोड हसून मान हलवली. अवंतिकाजींनी पुन्हा तिच्या कपाळावर प्रेमाने किस घेतला आणि निघून गेल्या. आता साखरपुडा ठरलाच होता, त्यामुळे उरलेले दिवस तयारीतच जाणार होते. अद्वैतने स्वराकडे पाहिलं आणि म्हणाला, स्वरा चहा. स्वराने त्याचा आवाज ऐकून त्याच्याकडे पाहिलं आणि पटकन किचनमध्ये निघून गेली. अद्वैतने खोल श्वास घेतला आणि आपल्या आईकडे पाहत म्हणाला, आई, मी कपडे बदलून येतो. हे बोलून तो वरच्या खोलीत निघून गेला. जो अथर्व आता लग्नाची चर्चा करत होता, तो आता आपल्या डॅडच्या मांडीवर बसून आरामात आयातशी गप्पा मारत होता. सार्थकच्या एका मांडीवर अथर्व बसला होता आणि दुसऱ्या मांडीवर आयात. दोघेही स्वतःच्या विश्वात रमले होते. सार्थकने दोघांकडे पाहून प्रेमाने त्यांच्या डोक्यावरून हात फिरवला. त्यांनी क्षणभर सार्थककडे पाहिले आणि पुन्हा आपल्या गप्पांमध्ये रमले. स्वरा चहा घेऊन खोलीत पोहोचली. अद्वैत तेव्हापर्यंत कपडे बदलून आरामात सोफ्यावर बसला होता. तो काहीतरी विचार करत होता. स्वराने चहा टेबलवर ठेवला तेव्हा अद्वैतने तिच्याकडे पाहिले आणि तिचा हात धरून तिला आपल्या दिशेने खेचलं. स्वरा त्याच्या मांडीवर कोसळली. अद्वैतने तिच्या कंबरेला हलकच धरत मऊ आवाजात विचारलं, तुझ्या चेहऱ्यावर बारा का वाजलेत? मी आलोय तेव्हापासून बघतोय, तू उदास वाटते. काय झालं? स्वराने त्याच्या छातीवर डोकं टेकवलं, हात त्याच्या गळ्यात टाकले आणि हळू आवाजात म्हणाली, तुम्ही मला सोडून कसे जाऊ शकता? सकाळी मला तुम्हाला पाहायचं होतं, मी किती शोधलं तुम्हाला, घरात पण शोधलं, पण तुम्ही तर ऑफिसला गेले होते. अद्वैतने तिचं डोकं हलकेच कुरवाळलं आणि प्रेमाने म्हणाला, गरजेचं होतं, पण तू मला का शोधत होतीस? काही झालंय का? स्वराने त्याच्या छातीवर डोकं टेकवत नकारार्थी मान हलवली. अद्वैत समजला की हा त्या स्वप्नाचा परिणाम आहे. त्याने तिच्या डोक्यावर किस घेत तिला समजावत म्हटलं, स्वरा, हे नीट लक्षात ठेव, तू आता माझा भाग झाली आहेस. मी तुला कधीच सोडू शकत नाही. तुला सोडण्याचा अर्थ माझ्यासाठी असा आहे की मी स्वतःचं आयुष्य संपवत आहे. आणि कोण स्वतःच्या आयुष्याला सोडून जातो? पण स्वराने त्याच्या या बोलण्यावरही काही प्रतिक्रिया दिली नाही. अद्वैतने तिची पकड अधिक घट्ट केली आणि पुन्हा एकदा तिच्या कपाळावर किस घेतलं. तो तिच्या अस्वस्थतेला समजून घेत होता, त्यामुळे तिला अजिबात त्रास न देता तसंच आपल्याजवळ राहू दिलं.
कदाचित त्यामुळे तिची अस्वस्थता थोडी कमी होईल. इकडे अश्विनजींना बातमी मिळाली की पूर्वा इंडिया पोहोचली आहे. हे ऐकताच त्यांच्या आनंदाला पारावार राहिला नाही. शेवटी त्यांची लाडकी मुलगी परत येत होती. त्यांना वाटलं तर ते संपूर्ण शहरभर दिवाळी साजरी करतील, पण ते शक्य नव्हतं. शहर तर सोडाच, जर त्यांनी घरीसुद्धा काही खास करायचं ठरवलं तर त्यांना त्यांच्या पत्नी आणि मुलाचा सामना करावा लागेल. ते आनंदी होते की काही दिवसांत पूर्वा घरी येईल. त्यांना ठाऊक होतं की ती इंडिया पोहोचली आहे, पण त्यांना हे देखील माहीत होतं की पूर्वा नेहमीच बाहेरून परत आल्यानंतर लगेच घरी यायची नाही. इंडिया आल्यानंतरही ती काही आठवडे घरी पोहोचायची नाही. त्यामुळे यावेळीही ती ताबडतोब घरी येणार नाही याची त्यांना खात्री होती. तरीसुद्धा तिच्या परतण्याचा आनंद होता. हे कळताच आयुष्मान आणि परिधी दोघेही चिंतेत पडले. त्यांना तिच्या येण्याचा अर्थ चांगलाच ठाऊक होता, तो म्हणजे स्वराच्या आयुष्यात वादळ येणं. आयुष्मान स्वतःशीच म्हणाला, आत्ता तर तिच्या आयुष्यात सगळं ठीक झालंय आणि पुन्हा हे डॅड पण ना, कोण जाणे काय करत असतात. शेवटी का काय गरज होती त्यांना परत बोलवायची? राहू द्या ना, त्यांच्यामुळे प्रत्येक वेळी स्वराला त्रास सहन करावा लागतो. नाही, यावेळी नक्कीच नाही. तो आपल्या मोठ्या बहिणीमुळे लहान बहिणीसाठी चिंतेत पडला होता. त्यालाही काही समजत नव्हतं की हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे. त्याचे डॅड असे का वागत होते? त्याला पूर्वाबद्दल काही समस्या नव्हती आणि त्याच्या डॅडला देखील नाही. मग स्वरासोबतच असा त्रास का? अखेर त्या दोघांना काय साध्य करायचं होतं? या गोष्टी त्याच्या आकलनाच्या पलीकडे होत्या. तर दुसरीकडे परिधीजी, ज्या सर्व काही जाणूनही शांत होत्या, त्या देखील आता मर्यादेच्या टोकाला पोहोचल्या होत्या. त्यांनी आधीच स्पष्ट सांगितलं होतं की जर पूर्वाने स्वरासोबत काहीही चुकीचं करण्याचा प्रयत्न केला तर त्या शांत बसणार नाहीत. आत्ता तरी हेच सत्य होतं की पूर्वा नावाचं वादळ त्यांच्या आयुष्यात पुन्हा परतण्यास सज्ज होतं. क्रमशः टू बी कंटिन्यूड. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी नक्की दाबा. धन्यवाद.